जे आमचं आमरण उपोषण कोरडेवाडीतल्या साठवण तलावासाठी होत आहे. दादा, तुम्ही जसं म्हटलं की तुमच्या सर्वांचा पाठिंबा, तुमच्या पाठिंब्याचं आम्ही स्वागत करतो, पण आज जी जनसामान्यांची जी आक्रोशाची भावना जी तयार झालेली आहे, खरं तर ती बीड जिल्ह्यातील गेंड्याच्या कातड्याच्या राजकीय नेत्यांमुळे झालेली आहे. कारण की सिस्टमला झुकवण्याची ताकद ही बीडकरांना शिकवण्याची गरज नाहीये. आज आपण बघू शकतो की ज्या वेळेस एखादा जनसमुदाय तयार होतो, त्या जनसमुदायाच्या आक्रोशाला जर का तुम्हाला येणाऱ्या विधानसभेला जर का सामोरं जायचं असेल, आता तुम्ही एकच करणार की येणाऱ्या विधानसभेच्या अगोदर आचारसंहिता लागती, हे काही ह्या गप्पा मारल्या जाणार आहेत. पण आता आम्ही एवढे वेल क्वालिफाईड आहेत की आम्हाला समजतं की कधीपर्यंत प्रश्न सुटू शकतो, कशा पद्धतीने प्रस्ताव तयार केला जातो, कशा पद्धतीने एस्टिमेट तयार केलं जातं, कशा पद्धतीने त्याची लेखाजोखा असतो. ह्या सर्व गोष्टी तेवढ्या आता एवढा कोणी अज्ञान राहिलेलं नाही, त्या सर्व गोष्टी ज्ञात आहेत आणि सर्व आता तरुण आमच्या पाठीमागं आहेत, सर्व गावकऱ्यांचा सपोर्ट आहे. येत्या काळामध्ये जर का येणाऱ्या 8 दिवसामध्ये हा प्रश्न मार्गी नाही लागला तर ज्या अंतर्गत या तलावाच्या अंतर्गत येणारी जी बाकीची गावं आहेत ती सुद्धा उग्र स्वरूप घेण्यात येतील. त्याच पद्धतीने आमच्या प्रतिष्ठानच्या माध्यमातून आमचे जे 8 जिल्ह्यांमध्ये मराठवाड्यामध्ये जिथे आमचे पदाधिकारी आहेत ते सर्व पद्धतीने पेटून उठणार आहेत. त्यामुळे आमची शासनाकडे एवढीच विनंती आहे, आजही आम्ही विनंती या भाषेमध्येच म्हणतोय, शांततेच्या मार्गानेच चाललेलो आहे. पण येत्या 8 दिवसामध्ये जर का हा प्रश्न मार्गी लागला नाही तर येणाऱ्या चे प्रतिसाद जे राहतील त्याला सर्वस्व बीडचं प्रशासन, बीडचे संपूर्ण राजकीय नेते त्याला जबाबदार राहतील. कारण कोण्या एकाचा हा प्रश्न नव्हता. आजपर्यंत जर का राजकीय नेत्यांना जर का कोरडेवाडी गावातील जर का ग्रामस्थांची गरज असती, जर का त्यांना बहिष्कार टाकला नसता एवढा मतदानावरती, त्यांना मतांची सुद्धा गरज राहिलेली नाही. म्हणजे एवढा हा मास त्यांना जी गुरमी चढलेली आहे ती गुरमी उतरवण्याचं काम आमचा प्रतिष्ठान नक्कीच करून देईल आणि त्यांना त्यांची जागा दाखवण्याचं सुद्धा काम आम्ही करतो. आणि हे उपोषण तोपर्यंत मागे घेण्यात येणार नाही जोपर्यंत आमच्या हातामध्ये संमतीचा जो प्रस्ताव आहे मंजुरीचा तो आमच्या हातामध्ये देत नाहीत. फक्त त्यांनी एवढे कारण दाखवायला जाणार आहेत की आता करू, उद्या करू, आता 8 दिवसांनी आम्ही काम करतोय, प्रस्ताव तयार करतोय, प्रस्तावाला मागणी आहे, आम्ही लिहितोय, आम्ही वाचतोय. तर आम्हाला त्यांचं काहीच ऐकायचं नाही, आमचं सहकार्य आहे पूर्ण त्यांच्या प्रत्येक कार्याला, पण आम्हाला फक्त त्यांचा मंजुरीचा प्रस्ताव आमच्या हातात येत नाही तोपर्यंत उपोषण मागे घेण्यात येणार नाही. आणि शांततेत चाललेल्या उपोषणाला जर का तीव्र आंदोलनाचा इशारा जर का आम्ही देऊ शकतो तर त्यासाठी एवढीच मागणी आहे की असं काही उग्र करण्याचं काम आम्हाला त्यांनी देऊ नये. फक्त त्यांना आमचा एवढाच मागणी आहे की येत्या 8 दिवसामध्ये त्यांनी आमचा प्रश्न मार्गी लागावा. आणि प्रश्न तोही मार्गी लागत असताना कोणीही येईल त्यांनी फक्त आणि फक्त तो मंजुरीचा प्रस्तावच घेऊन यायला पाहिजे, नाहीतर त्याला याच्याही पलीकडच्या भाषा आम्ही वापरू शकतो. कारण की आम्ही महाराष्ट्रामध्ये राहतो, आम्ही अहिल्या जिजाऊ सर्वच महापुरुषांच्या विचारधारेला घेऊन चालतो, म्हणून आज आम्ही शांततेत बसलेलो होतो. पण ज्या ठिकाणी लेखणी वापरली जाते त्या ठिकाणी तलवारी सुद्धा आम्हाला इतिहास आहे, त्यामुळे आम्हाला ते करायला भाग पडू नयेत एवढीच आमची मागणी त्यांच्याकडे.